आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतकरी आम्हाला फोन करून कत्तलीसाठी गोवंश देतात, तेव्हा आम्ही ते नेण्यासाठी येतो. तुझा काही एक अधिकार नाही, असं म्हणून आरोपीने डॉक्टर नाईकवाडे यांना शिवीगाळ करत लोखंडी रॉड, लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना पाच डिसेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील सात्रळ परिसरात घडली आहे. डॉक्टर आप्पासाहेब बाबासाहेब नाईकवाडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की पाच डिसेंबर रोजी संध्याकाळी सव्वा सातच्या सुमारास डॉक्टर नाईकवाडे यांनी गोशाळेमधील गायी चारण्यासाठी सात्रळ कॅनॉल परिसरामध्ये सोडल्या होत्या. त्यातील एक गाय परत आली नाही म्हणून डॉक्टर नाईकवाडे हे गायीला पाहण्यासाठी गेले. त्यावेळी तिथे आरोपी आले आणि त्यांना म्हणाले की ये आदमी ने हमारा धंदा चौपट कर दिया है, हमारी तडीपारी कर दो, हमारे ऊपर फिर्याद दर्ज की है, हमारी पूरी कौम परेशान है. तसेच येथील शेतकरी आम्हाला फोन करून कतलीसाठी गोवंश देतात, तेव्हा आम्ही ते नेण्यासाठी येत असतो. तुझा काही एक अधिकार नाही, असं म्हणून आरोपींनी डॉक्टर नाईकवाडे यांना शिवीगाळ करत लोखंडी रॉड, लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी डॉक्टर नाईकवाडे यांच्या मोटरसायकलची तोडफोड करून नुकसान केलं. डॉक्टर आप्पासाहेब बाबासाहेब नाईकवाडे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी फुरखान कुरेशी उर्फ लाल्या, नियाज फकीर मोहम्मद शेख तसेच सद्दाम फकीर मोहम्मद शेख, जॉकी शेख यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. मनोज साळवे, c चोवीस तास, राहुरी.